श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ब्रह्मदेवाचा गर्व भगवंतानी हरण केला. त्या ब्रह्मदेवानी भगवंताच्या त्या रूपाची स्तुती केली, भगवंताच्या त्या अवताराचं गुणवर्णन केलं. ब्रह्मदेव भगवंताची स्तुती करून ब्रह्मलोकाला निघून गेले. कालांतराने भगवंताची स्वारी गाई वासरं घेऊन वृंदावनामध्ये चरायला घेऊन जायला लागली. तिथे फुलाफळांच्या भारांनी वाकलेले वृक्ष लालसर पालवी फुटलेल्या फांद्यांनी आपल्या चरणांना स्पर्श करीत आहेत असं पाहून आनंदाने स्मित हास्य करीत भगवान गोपाल कृष्णांची स्वारी बलराम दादाला म्हणते, अहो अमी देव वरामरार्चितम पादांबुजंते सुमनः फलार्हणम. हे देवश्रेष्ठा, देव ज्यांची पूजा करतात त्या चरणकमळांना हे वृक्ष फुलं आणि फळं घेऊन आपल्या शेंड्यांनी नमस्कार करीत आहे. असेही असेल की ज्या पापांमुळे त्यांना वृक्ष जन्म घ्यावा लागला ते पाप दूर करण्यासाठीच ते असे करीत असावेत. हे पुण्यशील आदिपुरुषा, तू जरी या वृंदावनामध्ये तुझे मूळ रूप झाकून ठेवून राहत असलास तरी तुझे श्रेष्ठ भक्त मुनिगण तूच आपली इष्टदेवता आहे हे ओळखून बहुतेक भ्रमरांच्या रूपामध्ये तुझ्या त्रिभुवन पावन यशाचे गायन करीत तुझे भजन करतायत. ते आपल्याला कधीच सोडू इच्छित नाहीत. हे स्तुत्यबंधो, तू आपल्या घरी आल्याचे पाहून हे मोर आनंदाने नाचतायत. गोपिकांप्रमाणे या हरणी तुझ्याकडे प्रेमळ नजरेने पाहून तुला प्रसन्न करीत आहेत. या कोकिळा मधुर कुहरवाने आपलं स्वागत करतायत. दादा, घरी आलेल्या अतिथीचं स्वागत करणं हा सत्पुरुषांचा स्वभावच असतो. अतिथी धर्म पाळणारे हे वनवासी धन्य होय.
येथील भूमी आज गवत झुडपांसह तुमच्या चरणांच्या स्पर्शाने धन्य झाली आहे. इथले वृक्ष वेली तुमच्या हातांचा स्पर्श झाल्याने स्वतःला धन्य मानतायत. तुमच्या दयार्द्र दृष्टिक्षेपामुळे नद्या, पर्वत, पशुपक्षी कृतार्थ होत आहेत. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवं वृंदावनम श्रीमत कृष्ण प्रीतमनाः पशून. अशा प्रकारचे सुंदर वृंदावन पाहून भगवान गोपाल कृष्ण आनंदित झाले. आपल्या सवंगड्यांसह गोवर्धन पर्वतावर यमुना तीरावर गायींना चारीत ते रममाण झाले. गोपाळ ज्यांचे चरित्र गात आहेत असे वनमाला धारण केलेले भगवान गोपाल कृष्ण बलरामांसह धुंद भ्रमरांच्या गुणगुणण्यात आपला स्वर मिसळून मधुर संगीत गात आहेत. कधी कधी भगवान गोपाल कृष्ण राजहंसाच्या कूजनाचे अनुकरण करीत, तर कधी नाचणाऱ्या मोरांप्रमाणे अधिक सुंदर नाचून मित्रांना हसवीत, कधी तर मेघांप्रमाणे गंभीर वाणीने दूर गेलेल्या गुरांना त्यांच्या नावाने प्रेमाने बोलावून घेत. त्यांची ती मधुर हाक गायी आणि गोपाळांचे चित्त मोहवी. राजा, कधी चकोर, क्रौंच, चकवा, भारद्वाज आणि मोर या पक्ष्यांचे आवाज काढून, तर कधी वाघ सिंहाच्या गर्जनेने घाबरल्यासारखे भगवान दाखवायचे. कधी कधी बलराम खेळून थकल्यावर एखाद्या गोपाळांच्या मांडीवर उशी करून पहुडले तेव्हा भगवान गोपालकृष्ण त्यांचे पाय दाबून देत त्यांचा थकवा दूर करीत. जेव्हा गोपाळ नाचू गाऊ लागले, फुशारक्या मारू लागले किंवा एकमेकांशी कुस्ती खेळू लागले तेव्हा दोघे भाऊ हातात हात घालून उभे राहत आणि हसून शाबास शाबास अशा प्रकारे त्यांची संभावना करत. कधी कधी तर भगवान गोपालकृष्णाची स्वारीसुद्धा कुस्ती खेळत होती. राजा, थकून जाऊन एखाद्या झाडाखाली कोवळ्या पालवीच्या शय्येवर एखाद्या गोपाळाच्या मांडीवर डोकं ठेवून भगवान आराम करायचे. ते दृश्य मनाला मोहून टाकणारं होतं. राजा, त्यावेळेला काही पुण्यवंत भगवान गोपाल कृष्णांचे पाय चेपू लागत आणि दुसरं काही पुण्यशील बालक त्यांना पंख्यांनी वारा घालत. हे राजा, जेव्हा हृदयप्रेमाने उचंबळून येई तेव्हा काही गोपाळ हलक्या आवाजात भगवान गोपाल कृष्णांच्या लीलांना अनुरूप अशी मनोहर गीत गाऊ लागत. अशा प्रकारे भगवंतांनी आपल्या योगमायेने आपलं खरं स्वरूप झाकून ठेवलं. ते अशा काही लीला करीत की ज्या हुबेहूब गोपाल बालकांच्या सारख्याच वाटत. स्वतः भगवती लक्ष्मी ज्यांच्या चरणकमलांच्या सेवेमध्ये संलग्न असे तेच भगवान या खेड्यातील बालकांबरोबर ग्रामीण खेळ खेळत, परंतु कित्येक वेळा त्यांची ईश्वरीय लीला सुद्धा प्रकट होत असे. श्रीदामा नाम गोपालो राम केशवयो सखा. रामकृष्णांचा श्रीदामा नावाचा एक मित्र सुबल, स्तोककृष्ण आदी गोपाळ त्यांना प्रेमाने म्हणाले, राम राम महाबाहो कृष्ण दुष्ट निबर्हण. हे पराक्रमी बलरामा, हे दुष्टांचा नाश करणाऱ्या श्रीकृष्णा, इथून थोड्याच अंतरावर ताड वृक्षांनी भरलेले एक मोठं वन आहे, जिथे ताडाची पुष्कळ फळे खाली पडतात आणि पडलेली आहेत सुद्धा, परंतु धेनुक नावाचा दुष्ट दैत्य ती घेऊ देत नाही. हे रामा, हे कृष्णा, तो बलाढ्य दैत्य तिथे गाढवाच्या रूपाने येऊन राहतो. त्याच्याबरोबर आणखीनही पुष्कळसे त्याच्यासारखेच बलवान दैत्य त्याच रूपात तिथे राहतात. शत्रूचा नाश करणारे आहे कृष्णा, माणसांना खाणाऱ्या या दैत्याच्या भीतीने माणसं इतकंच काय पशुपक्षीसुद्धा त्या जंगलात जात नाही रे. त्याची फळे सुगंधित आहे, पण आम्ही कधी ती खाल्ली नाहीत. चारी दिशांना पसरलेला त्याचा सुगंध ध्यानात येतो. भगवंता कृष्णा, त्यांच्या सुगंधाने आमचं मन मोहित झालेलं आहे आणि ती मिळावीत अशी आमची फार इच्छा आहे. बलराम दादा, आपली इच्छा असेल तर जाऊया. आपल्या मित्रांचे हे म्हणणे ऐकून भगवान गोपालकृष्ण आणि बलराम दोघंही हसले आणि त्यांची इच्छा पुरविण्यासाठी त्यांच्याबरोबर तालवनाकडे गेले. त्या वनात जाऊन बलरामांनी हातांनी ती ताडाची झाडी हत्तीप्रमाणे जोराने हलवून फळं खाली पाडायला सुरुवात केली. गाढवरूपी दैत्याने जेव्हा फळं पडण्याचा आवाज ऐकला तेव्हा तो पर्वतांसह पृथ्वीचा थरकाप उडवीत तिथे धावत आला. फलानाम पतताम शब्द निशम्या सुरसा सभा. तो बलवान दुष्ट आवेशाने बलरामांसमोर आला आणि त्यांनी मागच्या पायांनी त्यांच्या छातीवर लाथ मारून खिंकाळत तिथून तो बाजूला सरकला. राजन, तो गाढव क्रोधाने पुन्हा खिंकाळत बलरामांच्या जवळ आला आणि त्यांच्याकडे पाठ करून पुन्हा रागाने त्यांनी आपल्या मागच्या पायांनी त्यांच्यावर लाथा झाडायला सुरुवात केली. बलरामांनी एकाच हाताने त्याचे दोन्ही पाय धरले आणि त्याला आकाशात गर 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 फिरवीत एका ताडाच्या झाडावर दणकन आपटलं. फिरवीत असतानाच त्या गाढवाचे प्राण निघून गेले होते. राजा, ते नाहतो महातालो वेपमानो बृहच्छिराः. त्याच्या आपटण्याने ज्याचा वरील भाग अतिशय विस्तृत होता असा तो महान ताडवृक्ष स्वतः कडकडाट करीत तुटून पडला. पण पडताना दुसऱ्या एका वृक्षाला सुद्धा त्यांनी पाडलं. दुसऱ्याने तिसऱ्याला, तिसऱ्याने चौथ्याला, असं करत करत पुष्कळसे झाडं काड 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 आवाज होऊन धनादन पडायला लागले. बलरामांनी लीलेने फेकून दिलेल्या गाढवाच्या शरीराच्या आघाताने तिथले सगळे ताड वृक्ष सोसाट्याच्या वाऱ्याने हलावे तसे गदगदा गदगदा हलायला लागले. राजा, जगदीश्वर अनंत भगवंताच्या बाबतीत यात काय आश्चर्य असणार आहे? कारण वस्त्रामध्ये दोरे असावेत त्याप्रमाणे हे सारं जग त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेलं आहे. राजा, ततः कृष्णंच रामंच ज्ञातयो धेनुकस्य ये क्रोष्टारोभ्यद्रवन् सर्वे संरब्धा हतबांधवाः. त्यावेळी धेनुकासुराचे बांधव गाढव आपल्या नातलग मारला गेल्याचे पाहून क्रोधाने रामकृष्णांवर आवेशाने तुटून पडले. राजा, त्यापैकी जे जे कोणी जवळ आले त्यांना त्यांना बलराम आणि भगवान गोपाल कृष्णांनी अगदी सहजगत्या मागेच पाय पकडून ताड वृक्षांवर दनादन आपटायला सुरुवात केली. त्यावेळेला तिथे जमिनीवर चहूकडे पसरलेली ताडाची फळं, तुटून पडलेले वृक्ष, दैत्यांची प्रेत आणि जमीन आच्छादल्या गेली. ढगांमुळे आकाश झाकाळून जावं तसं झालं. त्यांचा हा महान पराक्रम पाहून देव त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करू लागले आणि मंगलवाद्य वाजवायला लागले. राजा, ज्या दिवशी धेनुकासूर मारल्या गेला त्या दिवसापासून लोक निर्भय होऊन त्या वनातले ताड फळं खाऊ लागले आणि जनावरे स्वच्छंदपणे विहार करू लागली. त्यानंतर ज्यांचे श्रवण कीर्तन पुण्यकारक आहे असे कमलदलाप्रमाणे डोळे असलेले भगवान गोपाल कृष्ण आणि ज्येष्ठ बंधू बलरामांसह एकदा व्रजामध्ये गेले. त्यावेळेला त्यांचे साक्षीदार त्यांच्याबरोबर त्यांची स्तुती करीत करीत निघाले. त्यावेळेला भगवान गोपाल कृष्णांच्या कुरळ्या केसांवर गायींच्या खुरांनी उडालेली धूळ पसरलेली होती. मस्तकावर मोर पंखांचा मुकुट होता आणि केसांमध्ये जंगली रानफुलं घातलेली होती. त्यांचे पाहणे आकर्षक असून चेहऱ्यावर मनोहर स्मित हास्य आहे. ते बासरी वाजवत आहेत आणि त्यांचे सवंगडी त्यांची कीर्ती गात आहे. बासरीचा आवाज ऐकून गोपी एकाच वेळेला घरातून बाहेर आल्या. केव्हापासून त्यांचे डोळे भगवान गोपाल कृष्णाला पाहण्यासाठी आतुर झालेले होते. राजा, गोपींनी नेत्ररूप भ्रमरांनी भगवंताच्या मुखारविंदाच्या मधाचे पान करून दिवसभराच्या विरहाची आग शांत केली आणि भगवंतांनी सुद्धा त्यांचे लज्जायुक्त हास्य आणि विनययुक्त नेत्र कटाक्षांनी केलेले सत्कार स्वीकारून व्रजामध्ये प्रवेश केला. राजा, त्यावेळेला प्रेमळ यशोदा आणि रोहिणी यांनी त्यावेळी देण्याजोग्या वस्तू हव्या तेवढ्या दिल्या. नंतर तेल उटणं लावून त्यांना स्नान घातलं. त्यामुळे त्यांचा दिवसभरातील हिंडण्या फिरण्यांनी आलेला शीण नाहीसा झाला. नंतर त्यांना सुंदर कपडे घालून गंध लावून सुगंधी फुलांच्या माळा घातल्या गेल्या. त्यानंतर दोघंही मातांनी वाढलेले स्वादिष्ट अन्न जेवले. त्या पाठोपाठ लडिवाळपणे त्यांना थोपटून आईंनी सुंदर अंथरुणावर झोपविले. तेव्हा ते आरामात झोपी गेले. राजन, एवं स भगवान कृष्णो वृंदावनचरः क्वचित ययौ राममृते राजन कालिंदी सखीभिर्वृतः. राजा, अशा प्रकारे वृंदावनामध्ये राहत असताना एक दिवस भगवान गोपालकृष्ण बलरामाखेरीज इतर मित्रांना बरोबर घेऊन यमुनेवर आले. त्यावेळेला उन्हाळ्यातल्या उन्हाने गाई आणि गोपाळ तहाने व्याकुळ झाल्यामुळे यमुना नदीचे विषारी पाणी पिले. अथ गावश्च गोपाश्च निदाघातपीडिताः दुष्टंजलं पपुस्तस्यास्त्रुषार्ता विषदूषितम. त्यावेळी उन्हाळ्यातील उन्हाने गाई आणि गोपाळ तहानेने व्याकुळ झालेले यमुना नदीचे विषारी पाणी पिले. परीक्षिता, दैववशात लक्षात न आल्यामुळे ते विषारी पाणी पिताच सर्व गाई आणि गोपाळ निश्चेष्ट होऊन यमुनेच्या काठावर पडले. त्यानंतर त्या अवस्थेत पाहून योगेश्वरांचे सुद्धा ईश्वर असणाऱ्या श्रीकृष्णांनी आपल्या अमृता वर्षाव करणाऱ्या दृष्टीने त्यांना संजीवन केले, त्यांना जिवंत केले. कारण त्यांचे रक्षण करते श्रीकृष्णच होते ना. तेव्हा शरीर आल्यावर ते सर्वजण पायाजवळ उभे राहिले आणि आश्चर्यचकित होऊन एकमेकांकडे पाहू लागले. राजा, विषारी पाणी प्याल्यामुळे मरूनही श्रीकृष्णांच्या कृपादृष्टीनेच आपला पुनर्जन्म झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. शुकाचार्य म्हणतात, राजा, विलोक्य दूषितान कृष्णान कृष्ण कृष्णाहिना विभुः. भगवान श्रीकृष्णांनी पाहिलंय की कालिया नागाने यमुनेचे पाणी विशाल केले. विषारी पाण्यामध्ये जेव्हा ते शुद्ध करण्यासाठी त्यांनी त्या सापाला तिथून दूर पाठवलं. राजाने विचारलं, ब्रह्मन, यमुनेच्या खोल पाण्यात भगवान गोपालकृष्णांनी त्या सर्पाचे दमन कसे केले? शिवाय तो जलचर नसून पुष्कळ काळ पाण्यात का आणि कसा राहिला? हे महात्मन, स्वेच्छेनुसार वागणाऱ्या अनंत भगवंतांनी गोपाल रूपाने ज्या दिव्य लीला केल्या त्या लीलामृताच्या सेवनाने कोण बरं तृप्त होऊ शकेल? म्हणून आपल्यालाही त्या लीला श्रवण करायच्या उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.